नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण अहिरे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की महाराष्ट्र मनपा भरती 2024 संदर्भात. बघा, मनपाच्या जाहिराती संदर्भाची आजची अपडेट असणार आहे, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, मनपा जाहिराती संदर्भाची आजची अपडेट काय ते आपण या ठिकाणी पाहूया. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, मनपातील 706 पदांची भरती आता होणार MPSC मार्फत. TCS मार्फत ड वर्गातीलच पदे भरणार, तत्पूर्वी आस्थापना खर्चास मान्यता हवी. नाशिकची बातमी आहे, संपूर्ण माहिती काय आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. नाशिक महानगरपालिकेच्या संदर्भात बातमी आलेली आहे. 3 वर्षांपासून महापालिकेच्या आकृतीबंधामधील रिक्त असलेली 2500 पदे तर सोडाच, मात्र अत्यावश्यक 706 पदांच्या नोकर भरतीसाठी नानाविध विघ्न पार करून सुरू असलेली प्रक्रिया पुन्हा एकदा रद्द करण्याची वेळ येणार आहे. बघा, जर आपण या ठिकाणी पाहिलं मित्रांनो, या ठिकाणी 706 पदांमध्ये आरोग्य विभागाशी संबंधित काही पदे आहेत, ती पदे देखील या ठिकाणी भरली जाणार होती, परंतु ती जी काही प्रक्रिया आहे ती पुन्हा एकदा रद्द करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. कशामुळे? तर बघा, माननीय विधिमंडळामध्ये माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील पेपरफुटीचे प्रकार लक्षात घेत यापुढे अ, ब सोबतच क वर्गाची नोकर भरती देखील महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSC मार्फत करण्याची घोषणा केल्यामुळे यापूर्वी TCS अर्थातच टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेससोबत केलेला जो काही करार आहे तो रद्द करण्याची वेळ आलेली आहे. TCS कंपनीला आता केवळ ड वर्गाची पदे भरण्याचे अधिकार असणार आहेत. एवढेच नव्हे तर बघा, अत्यावश्यक बाब म्हणून छत्रपती संभाजीनगर मनपाला आस्थापना खर्चाची अट शिथिल झाली तरच भरती प्रक्रियेला संधी मिळू शकेल. पालिकेच्या सध्याच्या 706 पदांच्या भरती प्रक्रियेसाठी नियोजित आराखड्यात क वर्गाची पदे मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आता पुन्हा एकदा फेरप्रक्रिया करावी लागणार आहे. तर बघा, या ठिकाणी आपण जर पाहिलं तर अतिशय महत्त्वाची बातमी आहे आस्थापना खर्चासंदर्भात. नंतर बघा, ड वर्गासाठी महापालिका राबवणार भरती प्रक्रिया. तर महापालिकेची अ व ब वर्ग सोडून क व ड वर्गाची भरती प्रक्रिया TCS कंपनीमार्फत राबवण्याची प्रक्रिया झाली होती. मात्र शासनाच्या नवीन सूचना जर प्राप्त झाल्या तर आता ड वर्गासाठी महापालिकेमार्फत भरती प्रक्रिया केली जाईल. अ, ब आणि क वर्गासाठी शासनाच्या आदेशानुसार प्रक्रिया त्या ठिकाणी केली जाणार आहे. डॉक्टर अशोक करंजकर, आयुक्त महापालिका. तर बघा, या ठिकाणी नवीन जाहिरात येणार होती नाशिक महानगरपालिकेची, परंतु आपण जर पाहिलं तर क वर्गाची जी काही पदे आहेत ती आता MPSC मार्फत करण्यासंदर्भातचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि लवकरच तो त्या संदर्भातच्या ज्या काही सूचना आहेत त्या संबंधित विभागांना त्या ठिकाणी देण्यात येतील. आणि क वर्गाची जी काही पदभरती करायची असेल तर त्या संदर्भात MPSCला मागणीपत्र त्या ठिकाणी पाठवावे लागतील आणि MPSC मार्फत भरती प्रक्रिया त्या ठिकाणी होईल. परंतु ड वर्गाची जी काही पदभरती आहे किंवा क वर्गाच्या पदभरती संदर्भात अगोदरच यांनी TCS कंपनीसोबत, नाशिक महापालिकेने TCS कंपनीसोबत करार केलेला होता, तो करार देखील आता रद्द त्या ठिकाणी करावा लागेल ज्यावेळेस शासनाच्या त्या ठिकाणी सूचना प्राप्त होतील त्यावेळेस तो करार रद्द करण्याची देखील वेळ त्या ठिकाणी येऊ शकते, अशा पद्धतीची माहिती आहे. आता बघा, जशीच ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध होईल, ड वर्गाची असेल किंवा क वर्गाची असेल, ज्या काही सूचना असतील, जशी जाहिरात प्रसिद्ध होईल तशी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट दिली जाणार आहे. तुम्हाला या जाहिरातीमध्ये अर्ज करायचा आहे का? अर्ज करायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी येस लिहून पाठवा. जशी जाहिरात येईल तशी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला प्रोव्हाइड केली जाणार आहे. अपेक्षा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.